इथंच ना मित्रांनो पहिल्यांदा गांडूळ खोदलेत, म्हणजे मासे पकडण्यासाठी. माशांनाच ना भेटलेत.
दाखव बे.
हो द्या गांडूळ. पाण्यामध्ये बघा मित्रांनो, पाण्यामध्ये कसं वरती मोठे कसले मोठे मोठे कौदारची पानत. याच्यामध्ये जेवणाची मजा आहे मित्रांनो. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला 10 दिवस व्हिडिओ आला नव्हता आणि 10 दिवसाचा गॅप पडल्यामुळे आपले व्ह्यूज बरेचसे डाऊन झालेत. म्हणजे आपले मस्त व्हिडिओ 1000 1500 असे पळायचे, पण आता आहेत ना 400-500 पळायला लागलेत. आणि आता मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ येत जातील. आवनी चालू होती त्याच्यामुळे आपले व्हिडिओ येत नव्हते. आणि मित्रांनो आपण आलोय पप्पा त्यांच्याकडे, म्हणजे आवपे साईडला आपलं हॉटेल आहे, हॉटेलवरती आलोय. बघूयात आपल्याला किती खेकडे भेटतात मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली ओमकारच्या घरी पोचलोय आणि आता आपल्याला गांडूळ खोदायचेत. तर इकडे ना समोर चाललोय आपण, खोऱ्याने गांडूळ खोदणार आहे, कारण का ओमकारचे पप्पा आहेत ना कुडावना घेऊन गेलेत. आवनी चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे घेऊन गेलेत. बघू आपल्याला इथं गांडूळ भेटतात का इथं ना ओमकार, ह्या झाडाखाली. चला बघूयात आपल्याला भेटतील इथं गांडूळ. आपल्याला जास्त नाही, किती पाहिजे गांडूळ? 2-3 भेटतील रे बास ना. 2-3 गांडूळ भेटले ना. खोदलेत का इथं कोणा माशांना का? हो का भेटलंय का? हो एवढ्या ना होईल ना? घे ना पिशवी तुझ्या घे ना.
आपण घ्यायची काळजी नेऊ.
त्यांना भेटतील ना खेकडी?
येत आहे भेटतील वारकरी.
टाक.
लय भारी तिकडे बघ. छत्री का नाही तुला?
छत्री म्हणा ते धरता नाही येत रे मला, धरते ना.
उडावं लागत रे.
कडवण्यांना मोठे मोठे भेटले असे का नाही? हो का मित्रांनो, आपल्याला एवढे गांडूळ भेटले. अजून बघूया, तो ओमकार खोदतोय अजून. <clears throat> हा बघ भेटले 2-3. तर चला मंडळी, आता चाललोय आपण गांडूळ खोदलेत आणि इकडे खाली चाललोय. आता इकडे खालत्या बाजूला जायचं आपल्याला. इकडे आपण वेगळ्या लोकेशनला चाललोय मित्रांनो, कारण का दरवेळेस आपल्या इकडेच आपण खेकडे पकडतोय, ह्या वेळेस काहीतरी वेगळं
एवढा पकडला.
भेटलेत.
दाखव बे.
आणि दाखव वरती, वरती आहे ना, वरती आहे ना, वरती.
वरती.
इथं धरल्या, खाल नाही गेल ना?
नाही.
घरून धरल्या का दगडी उचलून?
खोल बरं ते, खोल ना, खोल ना
हा.
खोल बरं, खोलून दाखव.
असं
इथं धरल्या का दगडी पकडून, दगडी उघडून धरल्या?
नाही गहू.
घरून धरल्या, दगडी उघडून धरल्या,
गरून
नाही गहू.
घरून धरल्या.
गरून.
हा इथं.
सगळी ओली झाली की तू.
आता साधे.
पाणी बघा मित्रांनो मस्त पडतंय. हा चिकट आहे.
बघ खेकडं बघ.
अरे यार पडलो असतो आता.
बघ खेकडं.
अरे पकड पकड, पकडली का? पाण्याला आलेली का काय? कंचे नर आहे का माझी?
माझी
माझे ना, ठेव पिशवी माझी.
मांडव फुटलं, दगड दगड पडला असं.
कसं काय रे? हा चाललेलो.
इकडे इकडे गावाला पडलेला असं.
पकडू नको हा, लगेच बाहेर येऊ दे. हा तोडून येईल नाही तर. हा आला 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 आला. मित्रांनो बघा कसा येतोय बाहेर. हा येऊ दे बाहेर, येऊ दे. हा ओंकार जास्त येऊ दे, हळूहळू येऊ दे. पाण्यामध्ये बघा मित्रांनो, पाण्यामध्ये कसा वरती येतोय. हा फर्स्ट बोन आहे मित्रांनो. धर या पिशवी टाक. मित्रांनो जंगल बघ कसला जबरदस्त आहे आणि ह्या जंगलामध्ये आपण आलोय खेकडे पकडायला. मित्रांनो फर्स्ट टाइम एवढ्या जंगलामध्ये आलोय खेकडे पकडायला, कारण का आपल्या इकडे कड्यावरती भेटतात आणि इकडे जंगलामध्ये भेटतात खेकडे. आणि ओमकार जबरदस्त लोकेशनला घेऊन आलाय. बघू इकडे तर आलोय, खेकडे भेटतात का? ओमकार इकडे येतात का तुम्ही?
मामा
हा ना, हळू हळू हळू. हा हे लय चिकट जागा आहे,
नाही घसरगुंडी.
भीती वाटते. अरे पडलो असतो मी दोनदा, दोन वेळा असा टाकलेलो. हे मित्रांनो या का असे बुट असल्यावरती ना पाय लगेच सटकतात. हळूहळू आता आपण जाऊयात हळूहळू.
बाबा इथं वाटलं बघ.
पुढं पकड ना.
बाबा
हा राव कसला बसलाय.
थांब थांब थांब, बघा खेकड कशी बसली. पकडला का? दाखव. बाठ्या बघा मित्रांनो, बाठ्या. हा, टाक तिच्यात. मच्छर बघा कसे चावायला लागले. मित्रांनो, फर्स्ट टाइम एवढ्या जबरदस्त जंगलामध्ये आलोय आणि तुम्ही पाहू शकताय, हा बघा कौदरची पानं बघा कसली जबरदस्तच, मोठे मोठे, कसले मोठे मोठे कौदरची पानच. याच्यामध्ये जेवणाची मजा आहे मित्रांनो, खूप जबरदस्त आहे का तिकडं? हा काही समोर आहे खेकड मित्रांनो, बाहेर येऊ द्या का इथे बाट्या समोर आहे बघा मित्रांनो इथं आहे. हा भेटला का? वर आलेलं आहे काय? चालत नर आहे ना बाट्या. बघा मित्रांनो, 4 खेकडे भेटलेत आपल्याला. खालती जायचं ओमकार? हा चल मित्रांनो, का हे असे दगड आहेत ना, याच्यावरून आहे ना पाय सटकतात जबरदस्त, त्याच्यामुळे ना जरा भीती वाटते जायला. मित्रांनो निस्ता चाललोय, निस्ता चाललोय आणि आपल्याला गरून फक्त एक खेकडे भेटले. गरवायला आलतो, आपल्याला आयते खेकडे भेटले सगळे. आणि आता इकडे बघा कसलं चिनबिन अंधार व्हायला आले. इकडे जबरदस्त मित्रांनो लोकेशन आहे. आपण फायनली आता रस्त्यावरती पोहोचणार आहे. इथं वरतीला बाजूला रस्ते.
अच्छा ठीक आहे ना,
हा खाली पण आहे ओमकार. तीनात तीन. हा हा तिला बघ, ती वाटतं पळायला जागाच नाही तिला.
ते दोनच पळायला लागलं,
हा दोनात पकड पकड पकड. हा पळायला.
खूपच पळायला लागलं, जागा नाही ना.
हा राहत तिथं पिटू आणि बघ पकडली बाई.
मित्रांनो, एका जागेवरती आहेत ना दोन खेकडे. पाहू दे.
कुठे गेली रे?
त्याच्यात टाक नीट आणि हा या दगडी खाली आहे काय ओमकार? ऐक ना, आहे काय सपाट सपाट दगड आहे, हिच्या खाली आहे काय?
एवढा.
हा, ती पकडून घ्या आधी. हा, तिच्या खाली आहे बघ. अरे यार, हे हा का निघली. धर, धर. पाहू दे.
बेलकडे.
बेल काय?
हा.
म्हणजे
काय असते बेलकडे खेकडा असते.
मित्रांनो, बघा कसे सफेद खेकडे. आपण पिवळे पकडतो, असे सफेद खेकडी नाही पकडत. सोडून द्यायची ना ओंकार ही?
हा असं.
तिला सोडून देऊया. मित्रांनो, आपण आहे ना इथं थांबलोय. पाऊस जबरदस्त आलाय आणि जंगल बघा मित्रांनो, कसला जबरदस्त जंगल आहे मित्रांनो. आणि ओमकार वरती आहे ना खेकडी बघतोय अजून. हा का ओमकार इकडे काय गांडूळ नाही.
खेकडा गांडूळ झालाय. रात्री नाही पाहिजे
आली बघ ती खेकड.
पुढे.
ती बघ, ती बघ, दिसली का? टक थोडा मग टक टक टक. बेळ आहे का?
जरा टीचर बरोबर
छत्री पण बघा मित्रांनो, फाटून गेली डायरेक्ट. आणि पाऊस पण मित्रांनो जबरदस्त चालू झालाय. कॅमेऱ्यावर पडाय नको म्हणून आपण वरून छत्री धरूया. पाहू दे. हा, काळी आहे का नाही?
हा.
धर लाग पिशवी टाक. तर मित्रांनो, फायनली आपण लोकेशन बदलले, म्हणजे आता वरती आलोय असं माळावरती, ओमकारच्या घराच्या शेजारीच मित्रांनो. तिकडे आलोय आणि जबरदस्त मित्रांनो, खाली गेलो होतो ना, जबरदस्त जंगल होता आणि मजा पण मित्रांनो तेवढीच आली. आणि फर्स्ट टाइम मित्रांनो अशा जागेवरती व्हिडिओ बनवायला मी गेलो होतो. तर चला बघूयात पुढे आपल्याला अजून किती जबरदस्त.
खेकडे भेटतात.
आणि मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये ना असं शेद आल्यावानी झालंय, त्याच्यामुळे असं बुरकं बुरकं येतं व्हिडिओ बघा. आणि मगाशी आपण जेव्हा पाऊस पडत होता मित्रांनो, तेव्हा असंच म्हणजे ओपनमध्ये व्हिडिओ बनवत होतो आणि मोबाईल जास्त भिजल्यामुळं. आणि चला आता व्हिडिओ एंड करणार आहे. आपल्याला किती खेकडे भेटले दाखवतो तुम्हाला. दाखव ओमकार, खेकडे दाखवतो, कारण का मित्रांनो जास्त शेद यायला लागलाय. आपण मोबाईल ठेवून देऊयात बॅगीमध्ये. डिस्प्ले टाकून आणले आताच. काय झालं ना तर आता वाट लागायची कामं होती. हो का, आपल्याला एवढे खेकडे भेटलेत. हा मोठा आहे रे मस्त. आयो चावर.
त्यावर.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना मित्रांनो असं म्हणजे त्याच्यामध्ये ना असं बुरकं बुरकं दिसायला लागले, अजिबात क्लिअर नाही दिसत मित्रांनो, त्याच्यामुळे.